4-12 पाणी मागितलंय बा तुला म्या.
थांब हो, आवरते.
चाळ बीळ राहिलेत का काय, का घुंगर सुटलेत?
आवराय लागले.
असं काय आवरीतीस, 1.5 तास झालं. येडे नाही नसून नाही माणसं. अरे तुला पाणी मागितलं होतं म्या.
आता घ्या उठून, मी चालले या.
कुठे निघालीस ते धोपट गुतवून?
चालले रुपया गोळा करायला, बचत गटाची मीटिंग आहे.
कायच करावं बुवा हे मीटिंग नीन काय कानात मला. आपला बांगला बघावा, आपलं परिस्थिती बघावा, मग रुपया गोळा कराय निघावा. सकाळ धरून पाणी मागतोय तुला, मला पाणी द्यायला टाइम नाही, निघाली वय तिकडं. हा
अहो साहेब लोक आले तिकडं, जावं लागन.
हा वय.
हा.
मग गाड्या घातल्याशिवाय, नटल्याशिवाय, लाले लिपस्टिक शिवाय तिथं काय मीटिंग भरत नाही का काय?
बरं ती पर असं जायचंय आपलं एकदम गदळ.
हा वय.
हा.
तू जास्त शिकली असती तर काय केलं असतं रे तू?
अयो.
हाय ना?
मग तर लईच काय काय केलं असतं.
चौथीत किती बाऱ्या नापास झाली तू.
का मग बरं माझं महागालचं काढता तुम्ही?
मागल त्या करता मी तुझ्या शायनिंगचं शिक्षणाचं बोलतोय मी तुला. तो फॅशन शोला जात होते काय काय ना कुठं हो भरायची स्टाईल आणि तीन ठेवते तिकडं आणि बस.
जात होते तुम्ही भेटायच्या आधी. जायची.
जायची जायची मुंडक मुरगळून फेकीन, जायची निघाली.
पर तिथं सगळ्या बाया येऊन थांबल्यात.
मरू दे तिकडं, त्यांना गरज असली तर इथं या म्हणावा.
का म्हणून हिथं नाही कुणी येत.
ह्याच्या त्याच्या दारात पळायचंय, रोज उठत आहे लगेच निघती.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? जाऊ दे की.
साहेबीन झाली बचत गटाचे साहेबीन. काल तर वर तर कळाना. बेचा पाडा येतो का तुला?
नाही काय आहे ना, अध्यक्ष इथं आहे ना.
हा, आणि ते 10-10 रुपयाच्या नोटा गोळा करून आणि 4 दिवस मोजीत इथं.
10-10 रुपयाच्या गोळा नाही करीत मी नोटा, ते देते तसे चिल्लर पुढून.
मग ती काही का देना मी चिल ती मी फाडीन बरं का, तुला सांगतोय, टरटराच फाडीन आणि फेकीन तिकडं.
बरं ते काय का असताना मी जाते.
ठेवते घरात, ठेव.
तुम्हाला तरी काय होतंय म्हणते मी, मला जायचंय.
मला डोम्या गोळा उठलाय.
मग उठू द्या, मला जायचंय, जाऊ द्या मला.
एक काम कर, सोड चिठ्ठी दे आणि तिकडंच मिटिंग कर, कुठं करायच्या तिकडं कर, राहून दे.
कमून कशाबद्दल?
मग सांगतोय ना मी, नवरा आहे का कोण आहे?
मग मला बी माहिती तुम्ही मनावरात परत तुम्ही जाऊ द्याय नाही गेला तर आपण पदरून पैसे भरायचे का मग त्यांचे?
कायचे तिकडं बघा ना म्हणावा तुमचा उद्योग.
त्यांचे काय किती रुपये भेटतात काहीतरी आपलं पाठीमाग.
तुला किती रुपये मिळतात मीटिंग माग? काय हा तुटा नाही तिकडे मी फाडणार आहे ते टरटराच.
तुटली बाबा ह्यांच्या ह्याने बॅग बी माझी.
पाणी द्यायचंय का तुम्हाला?
रुपया.
पाणी देते आणि जाते.
अरे मला काय, मी हाताने घेऊन पेन, तो जायचं नाही, विषय संपला. बस इथं गपचिप, नको लय पुढचं डोकं चालू.
बरं का म्हण बरं?
जायचं नाही.
का?
नाही का म्हणजे?
का नाही जायचं?
मला पटत नाही तो जायचं नाही.
मग आधी सांगायचं होतं.
आधी नाही बघितलं मी नाटक तुझं 2 महिनं.
काय नाटक आहे?
रोजच असतं काय? घरचं नाही, कामाचा तपास नाही, रानातलं नाही, काय नाही. उठायचं की ही हलवीत हलवीत निघायचं.
बाई कसलंय माणूस आहे. तुम्हाला काय वाटत का नाही?
हा.
ह्या बॅगची किंमत तरी माहिती का तुम्हाला किती? तर तुम्ही डायरेक्टच तुम्ही फेकू फेकू देताय माझी बॅग.
मॅच आणली तिकडून पुण्यातून 350 रुपयाची.
हा, पुण्यातून 350 रुपयाची.
इकडं सांगितली कोणाला काय ना 2 आणि 2,500 रुपयाची. इतके ना शिकणं का शायनिंग मारीत जाऊ.
कोणाला सांगितलं? कोणाला सांगितलं?
निघते तोंड तुतार वर करून कुंकडे बी.
तुम्हाला मी गोडी सांगते, मला जाऊ द्या.
बोट
बोट नाही बघाय कोणी नाही इथं.
बोट नाही, मी कडा कडाच मुळे मग घाल नाकात बोट, कोणी नाही बघायला तर.
नाकात कोण घालीत आहे तुमच्या बोट घाणाडे?
हा, कोण नाही बघायला, हान मग कोणी नाही बघायला.
हा,
आय बापाला काय अकल नाही. त्यांना सांगितलं ते म्हणते हॅ साहेबीन झाली म्हणले होते मग सासू तर गेलतो, मग पोरगी साहेबीन झाली म्हणली. तिला काय माहिती इकडं दुसऱ्याच्या रुपया गोळा करीती म्हणून.
आव तुम्ही जे तोंडाला येईन ते बोलू नका.
काय तोंडाला येईन ते बोलू नका.
त्या साहेब बी इतका भारी की अध्यक्ष मलाच केलंय.
अरे साहेबाने बरोबर अध्यक्ष केलं हिरून तुला.
हा हा.
एखाद दिवशी साहेबा संग नाही जावास म्हणजे मिटलं.
अयो काय तुमच्या तोंडाला तो तोंड नीट नाटक ठेवा ना.
हा तोंड बुक्का ठेवून मग मग आका काय गाव जळाला होता काय त्याला साहेब करायला? हा, तुझ्यापेक्षा लय शिकलेले आहे तर त्यांना साहेब करायचं, तुला का साहेब केलंय?
त्यांना त्याला मीच आवडले. मीच मीच आवडले नाही.
हा आवडली ना तू त्याला, कळतंय ना मला.
मी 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 चांगली दिसली असन त्याच्याने त्यांनी केलं असन.
सांग मग मी ते सांगतोय, दिसण्यावर गेलं ती, त्याला काय माहिती त्याला मी तुझा तपास नाही म्हणून.
हा हा.
हा
तुम्हाला लय अक्कल आहे, कुटू कुटू भरली दिमागामध्ये.
मी म्हणतो मग अक्कल नाही, मी पार ही ज्ञान गेलेला आहे. तुझी अक्कल सांभाळ जरा, नका शायनिंग मारीत जाऊ लय.
तुम्ही कुणावर गेले हो?
तुला काय करायचं कुणावर आहे ना?
तुम्ही मला काय जाऊ द्या ना गेला, जाऊ द्या मला सांगायला लागले गुढीमध्ये.
तुला नाही मग नाही कळतं का? नाही तर नाही ना.
नाही मला कळतच नाही, मला मेंदू नाही म्हणलं ना आता आता.
हा बोटा तुला दोनदा म्हणलंय मी, बोट मुरगाळून
हा करणार काय करताना तर बघता येईल पुढच्या पुढं. हा,
तुझ्या मायला फोन लावितो आणि म्हणून अवदासा घेऊन जाई, बोटन बिटन करायला लागली, सुधारले मग
आणि फोन कशाला लाविता मग? मग काय मग जायचंय मला.
थोपकाड देईन ठेवून.
हपकाड देईन ठेवून.
उठ, ही ठेव बदल सगळे कपडे, चल खुरपा तिकडे रानात.
स्वतःला बी कुठं जायचं नाही, मला बी तिकडून येऊ द्या सगळं सगळीकडे हे आपल्या रानात जाते.
ए बाई 6 वाजता येतीस तिकडून, बिगर अण्णा पाण्याचं बसतीस, मला माहित नसल्याने.
अरे आल्यावर गेले, आल्यावर तर गेले, तिकडून आल्यावर रानात गेले म्हणजे बस.
तुझ्या बापाने खुरापलं होतं का रातच्या 6 वाजता येऊन मग जाते कोण?
दोघ जण खुरप मिळून रानामध्ये.
हा अरे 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 यालाच म्हणतात चिंता म्हणून आवड निवदाला धाव.
म्हणजे ते काय असतंय? बरं ते सगळं सोडा, मी काय म्हणते, तुम्ही माझा राडा कौतिकाचा नवरा आहेत का नाही?
ए मी तू किती हे कर मला नाडे गोळी लावून मी नाही जाऊ ना आज तरी नाही गाड्या. होऊन दे काय व्हायची ते होऊन दे मीटिंग रहित.
आज तरी नाही म्हणजे
त्यांना फोन करून म्हणावं गरज असली तर इथं या.
मीटिंग रहित झाली, मीटिंग रहित झाली तर लय अवघड होईल, लयच अवघड होईल.
काय नाही अवघड होत का? साहेब नाराज होईन, साहेब नाराज होईन, साहेब नाराज होईन का ग?
हा
तुला कळतं काय? तुला वाटलं काय मला काय कळत नाही? हा होतं काय साहेब नाराज? हा नीट बस, तुला सांगितलंय ना ते बोटा बिटा सगळ्या मोडून ठेवीन म्हणून.
तुम्ही नीट नीट राहा म्हणते, आम्ही सांगायला लागले. अयो
हा बोचरलंय नाही तर मला काहीच लागलाय.
काय आज काय भूस शिरलंय का काय तुमच्या अंगात?
हे ते इकडे फेकून,
हा काहीच लागलाय, हाडळ लागली, बॅगच फेकू फेकू देत आहे तीनदाच, काय झालंय काय नाही.
हा फेकून देत देते तर कोणाचा राग काढला तुझ्यावर?
तुम्ही दुसऱ्याचा राग माझ्यावर काढायचा नाही सांगायला लागले.
कोणाचा राग काढला?
कुणा कुणा आलंय माणूस गावातून कळत नाही, माझ्यावर राग काढायला.
गांजा ओढून आलोय मी का?
दारू बी पिऊन या.
हा 10 रुपये पिऊन या. झोप म्हणा तिकडे 10 रुपये पिऊन, मी इकडे मिटिंग करते.
हा नाही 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 म्हणलंय
हा उठ उठ घरात हो, बदल.
का म्हणून एकदा जाऊन येऊ द्या, उद्या नाही जात.
तुला नाही म्हणलेलं कळतं ते.
आजच
फोन कर, ही फोन कर आणि त्यांना म्हणा मिटिंग इथं भरवा, बघू आपण.
बघा त्यांचाच फोन आलाय, मॅडम कमी याय नाही गेलात लवकर म्हणते.
हा बाया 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 मॅडम.
हे बघा मेसेज आला का नाही बरं?
काय वाच बरं.
मला वाचता येत नाही ना.
मग काय आहे तिथं मिटिंगला भुशारकी मारती? हा लिहायला वाचा येईना, शिकवली वाकडी तिकडी गोम हागले वणी.
काय म्हणजे साहेब लोक, साहेब लोक सही ना असं म्हणायचंय तुम्हाला.
मग
अंगुठा दे दे दे, मी सही बी करीत नाही तिथं.
खरंय तू साहेब भेटून ती मला एका टायमाला मी त्याला मस्त विचारणार आहे तो हिला काय बघून हे केलंय तो मॅडम केलंय, मॅडम झाली मॅडम
अंगुठा काय बघून म्हणजे आता दुसऱ्या बी बायात मग ते लगेच मला हे करीन आणि दुसरीला मॅडम करीन, म्हणजे तुमच्या मनासारखंच आहे की हे व्हावा.
करी ना. आता पैसा मिळाना, पाणी मिळाना, नुसतं कावा मिळेल?
मिळेल ना काहीतरी कधी ना कधी भेटन कधी.
हा भेटन कधी?
हा
300 रुपये घ्यायचे आणि 500 रुपये माघार द्यायचे.
आहे का 300 रुपये तरी रोज पुण्याला? मी म्हणते मला जाऊ द्या गोडीमध्ये, तुम्ही तसं डो
तुला नाही म्हणतोय मी, ती सगळं फाडून तोडून टाकीन, नाही तर मी तुला असला मारीन.
नाही हो बॅग नको, ती जीव आहे त्यात माझा, बॅगला हात लावायचा नाही हो तिकडं.
सांगितलं नाही म्हणशील. हा तिकडं उठ, हो घरात हो जा.
ऐका की आज तुमच्या पसंतीचं जेवण बनवते मी, दुपारीच वापस येते, दुपारीच वापस येते, दुपारी वापस येते.
मला ऐकायला येत, मी बाहेर आहे. काहीच नको, मी चटणी भाकर काही जमत मला. किती वाजलं तर आता बघ.
12
12 ना? मीटिंग का बाई?
12चीच आहे.
हां का किती वाजता संपते?
2.
आणि जर 2 वाजून 2:30 वाजायच्या आत जर नाही आली तर?
आल नाही आले तर तुम्ही म्हणता ना ती.
तुला फाशी देईन मी.
न ग इतक्या लवकर तुम्ही रंडके होता.
मी होऊन दे, मी रणका हो काही हो. उठ लवकर जा.
जाऊ ना मग.
हा आणि पाणी
मला माहीतच होतं काही ना काय असतं.
काय आण पाणी पण.
कोणच्या देवाने जन्म घातला असेल तर घालू.
का काय करायचे जन्माचं?
पाणी आणायचंय हो तुम्हाला.
पायापाशी ठेवीत असतात काय मग?
हटकून करायचंय असं सांगा की मग.
कायतलं आणलंय पाणी?
दारू.
हा
मग आपल्या ह्यातलं जार मधलं.
नाही दुसरा आण, बिगर जारचा आण. फेकून जारचं पाणी फेकून देते काही.
कसलं खडूस आहे.
जेवायला काय केलंय?
चपाती भाजी.
कायची केली?
कारलं.
मी कारलं खात नाही. तो पायापाशी टाकी तिला खाई. मी कारलं खात नाही, दुसरं काहीतरी करन जा.
अहो मला जायचंय, इथं उशीर नका करू.
मी तुला नाही म्हणलंय का?
मला जायचंय, आल्यावर कारलं करून दे, दुसरं करून देते.
मला खायला तर देशील ना? म्हणजे माझ्यापेक्षा लय आपलो काही काय मीटिंग उपाशी ठेवून चालली नवऱ्याला. थांबतो, यायलाच फोन करतो.
मग आईकडे काय जाता तुम्ही बार बार?
मग कर काहीतरी.
येताना भाजी घेऊन येते पार्सल.
मला काहीच नको, मला इथं ताजं करून दे खायला. पाणी कायतलं आणलंय?
आता ह्याच्यातलं हांड्यातलं आणलंय बिगर जारचं.
अंड्यातलं पाणी असतंय काय?
आई मी पाणी आणत नाही, राहू द्या.
गलासाने हाणीन हट दुसरं पाणी आण आणि भाजी कर पटकुनी. इथलं आवरण मग जा, तुला नाही म्हणत.
पाणी काय आणू आता तुम्ही सांगा. ड्रामातलं आणून देऊ का बरं तुम्हाला प्यायला?
तुझा भाव आल्यावर तू त्याला डरमधलं पाणी देशील का?
मग तुम्हाला जार मधलं पाहिजे नाही, हांड्यामधलं पाहिजे नाही, बोरचं बी पाहिजे नाही, मग पाणी कशाचं पाहिजे तुम्हाला?
बिसलरीतला आण, फ्रीज मधला आण जा.
आता बिसलेरी कुठे? हा गार
इतकं गार असतंय का? जात नाही काय पडायचे?
पाणी प्यायचंय का? प्यायचंय का नाही पाणी? का उगा बहाणे लावले? टायमिंग किती व्हायला लागलाय.
काय होतंय तर टायमिंगचं काय नाही होत.
हा
टायमिंग
पाणी डोंडाव फेकीत असते बघा.
फेक फेक ना, बघू दे मला. फेक फेक म्हणा, काय होतंय?
जाऊ का मी?
हा जा ना, मला खायला कर, काय खायला कर आणि जा. कारलं खात नाही तुला माहित नाही ना?
काय करू बरं मी खायला? का माडत घुसता?
काय काय आहे घरात बघन कर चांगलं.
डाळ आहे.
डाळ बी खात नाही.
हुलग्यात.
हा कर हुलगे मोडाचे आहेत का?
नाही.
मग मग भिजू घाल मोडा आणि मग करून खा जा.
तसेच. म्हणजे तुम्ही असं म्हणा की मला जाऊच द्यायचं नाही.
नको म्हणलंच नाही ना मी तुला. मला खायला तर करशील का नाही?
अहो तुम्ही काम मुद्दाम करता तो.
मुदाम नाही करीत मी.
वाजले इथं 12:30 वाजायला लागले. कोणच्या बापाचं जावं काय म्हणावं ते साहेबाला, काय तोंड दाखवावं तिथं जाऊन.
लक साहेबाला तोंड दाखवायची काय? हा दाखवायचंय काय साहेबाला तोंड?
नाही. नाही.
असं तोंड करतो एखाद दिवशी साहेब बघून पळायला पाहिजे. भूत आलं भूत आलं म्हणत साहेब विचारात पडला पाहिजे, होतं काय आणि झालं काय. उठ ना, मला खायला कर.
मी काहीच करीत नाही.
नाही होय, मग बस आपलं नको करू.
नाही बसायचं, मला जायचंय. स्पष्टपणे सांगते बरं का मी तुम्हाला, गोडीमध्ये सांगते. हा.
तसलं बॉटन गुडी मला म्हणू नको, सांग म्हणतोय कोमा कोमा एका बुकेच कोमात घालीन मी तुला.
अहो जाऊ द्या ना. अहो जाऊ द्या ना.
जा ना मग, तुला कोण नको म्हणलंच नाही ना.
पण तुम्ही असं बार बार राबू नका ना हो मला.
रागवायचा काय संबंध आला? मला खायला करून देईन जा.
आता भाजी करायला अर्धा एक तास जाईन, 2ला तर मीटिंग संपती, कशाला जाऊ बरं मी?
त्यांना म्हणायचं मला ना नवरा बायको नवरा आहे म्हणायचं, मला संसार आहे, उठलं की चलायला लागायचं नाही म्हणायचं मला.
मग मी काय नवरा सोडून संसार सोडून नाही चालली.
तू कशी का जायनास, पण इथलं तर करून जा.
नाही करायचं मला काहीच आता.
बर.
जायचंय मला फक्त.
जा मग खायला करून जा.
जाऊ ना.
उठ.
खायला काय करणार नाही मी, सांगायला लागले गोडीमध्ये हाय ते कारलं खा.
मग मी जाऊ देणार नाही. हा
असं म्हणा ना की तुला पाठवायचंच नाही.
पाठवायचं नाही नाही तुला, जा म्हणतोय मी बिंदास.
जाते मग.
घरात जायचं, खायला करायचं आणि मग जायचं. जा. हो निघ निघ जा.
नाही जाऊ द्यायचं, नाही जाऊ द्यायचं, नाहीच नाहीच.
नाही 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 नाही.
मी बी तुम्हाला खायला करीतच नाही, तसेच बसा उपाशी मरत.
हा ना, काय ग बाय आली जाग्यावर.